नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत एक मात्र्याची अक्षरे वाचन. अक्षरे वाचताना तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणायची आहेत. कला एक मात्रा के, खला एक मात्रा खे, अशा पद्धतीने आपण वाचन करूया. गे, घे. चला एक मात्रा दिल्यास त्याचा उच्चार होईल चे. छला एक मात्रा छे. मराठी वाचन अगदी सोपं आहे मुलांनो. जला एक मात्रा जे, झला एक मात्रा झे. अशाच पद्धतीने मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्रला एक मात्रा त्रे, टला एक मात्रा टे, ठला एक मात्रा ठे, डला एक मात्रा डे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करा. ढला एक मात्रा ढे, नला एक मात्रा ने, तला एक मात्रा ते, थला एक मात्रा थे. बालमित्रांनो, काना ते अनुस्वारयुक्त अक्षरे वाचन या प्रवासामध्ये दला एक मात्रा दे, धला एक मात्रा धे. सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लगेच करा. सोपं आहे ना मराठी वाचन? नला एक मात्रा ने, पला एक मात्रा पे, फला एक मात्रा फे, बला एक मात्रा बे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. भला एक मात्रा भे, मला एक मात्रा मे, यल एक मात्रा ए, रला एक मात्रा रे, लला एक मात्रा ले, वला एक मात्रा वे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. शला एक मात्रा शे, शला एक मात्रा शे, सला एक मात्रा से, हला एक मात्रा हे. नो, व्हिडिओचा आवाज कमी करून हा व्हिडिओ पुन्हा बघा आणि अक्षरे वाचनाचा सराव करा. हळला एक मात्रा अळे, क्षला एक मात्रा क्षे, नला एक मात्रा ने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा.